नमस्कार मित्रांनो, स्वागत आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कशाप्रकारे तुम्हाला आधार कार्डच्या माध्यमातून बिनव्याजी कर्ज मिळू शकते, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि व्हिडिओ हा पूर्णपर्यंत बघा, जेणेकरून काय डॉक्युमेंट लागतील, काय कागदपत्र लागतील आणि किती वेळ लागेल तुम्हाला हे पैसे मिळायला. ठीक आहे, आणि व्याज किती लागणार नाही तर याच्यात मी गॅरंटी देतो, व्याज काही लागत नाही तुम्हाला याच्यात फक्त. आणि हे बघा, माझा जर कुठलाही व्हिडिओ जर तुम्हाला समजला नाही की बा म्हणजे समजा समजला नाही तो व्हिडिओ, तर त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ती जी माहिती असते मी टाकलेली ती वाचून घ्यायची. मी लेखी स्वरूपात मराठी भाषेमध्ये ते सर्व माहिती टाकलेली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की डिस्क्रिप्शन बॉक्स काय असते, तर मित्रांनो प्रत्येक व्हिडिओच्या खाली एक बटन असतं, एक शब्द असतो, म्हणजे टाईप केलेलं असतं MORE more, MORE more. त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर संबंधित व्हिडिओचा तो डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जातो. ठीक आहे, आता हा जो व्हिडिओ बघत आहात तुम्ही, जर तुम्ही फोन जर असा आडवा करून किंवा जर मोठा जर व्हिडिओ करून बघत असाल तर हा तुम्ही 2 मिनिटासाठी थोडं सरळ करा. सरळ करायच्या नंतर तुम्हाला याच्याखाली असं लिहिलेलं दिसेल या व्हिडिओच्या, माझ्या व्हिडिओखाली MORE more. ठीक आहे, त्या MORE मोरवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला ते सर्व माहिती तिथं दिसून येईल. म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. कारण कसं आहे मित्रांनो, खूप लोकांना माहीतच नाही अजून डिस्क्रिप्शन बॉक्स काय आहे. ठीक आहे, तर बघा, हे मी तुम्हाला जे माहिती सांगणार आहे ही माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे व्हिडिओच्या. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आता हे जे कर्ज आहे आधार कार्डचं, याच्यावर कुठलंही व्याज नाही आहे. ठीक आहे, जेणेकरून कुठलं टेन्शन नाही येणार तुम्हाला, कारण व्याजमुळे काय होते, खूप टेन्शन येतं लोकांना किंवा आता कसं करू, व्याज कुठून भरू. ठीक आहे, परंतु याच्यात आपल्याला काय टेन्शन घ्यायचं कामच नाही आहे. ठीक आहे, आणि याच्यासाठी आधार कार्ड पाहिजे मित्रांनो. आणि आधार कार्ड संदर्भात आणखी गोष्टी सांगून देतो. तुम्ही जर शेतकरी असाल, बेरोजगार असाल, गरजू असाल तर सरकारने आता नवीन पद्धत काढलेली आहे. ते पद्धत म्हणजे DTB, direct transfer benefit. म्हणजे मित्रांनो, आता ते तुमच्या खात्यात सरळ पैसे देणार आहेत, जेणेकरून भ्रष्टाचार खूप कमी झाला पाहिजे. आणि जो सरकारला जो खर्च येतो, आता राशन झालं, राशन कार्ड, राशन मिळतं लोकांना, तिथे खूप गर्दी होते. ठीक आहे, अशा म्हणजे आतापर्यंत तर तुम्हाला जे पैसे भेटत होते 2 वर्ष आधी ज्या प्रक्रिया ज्या झाल्या जुन्या काळात, त्याच्यावर सरकारला पण तो खूप खर्च करायला पडत होता, तुमच्यापर्यंत ते पैसे यायला पाहिजे, आणि जे भ्रष्टाचार पण होत होता. परंतु आता जे वाढतं तंत्रज्ञान आहे, आता प्रत्येकाच्या जवळ काय आला, मोबाईल आला, त्याच्यामुळे आता सरळ तुमच्या खात्यातच पैसे टाकून द्यायचे. ज्या प्रकारे लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला मिळतात, ज्या प्रकारे PM किसानचे पैसे भेटतात, नमो शेतकरीचे पैसे तुम्हाला या ठिकाणी भेटतात, PM मानधन योजनेचे पैसे या ठिकाणी भेटतात, PM शेतकरी पेन्शन योजनेचे पैसे या ठिकाणी भेटतात. ठीक आहे, तर त्याचप्रमाणे तुम्हाला इतरसुद्धा जे पैसे आहे, जे व्याज आहे, जे कर्ज आहे, हे पण अशाच प्रकारे भेटणार आहे मित्रांनो.
आता शेतकरी पेन्शन, PM मानधन ही योजना तुम्ही कधी ऐकल्या नसतील. त्याचं कारण असं आहे की कुठलाच यूट्यूबवाला किंवा यूट्यूबर अशी दुर्मिळ माहिती हे शेतकऱ्यांपर्यंत कदाचित सांगायला त्याला खूप वेळ लागते, परंतु मला काही वेळ लागत नाही, मी लवकरात लवकर ते माहिती सांगून देतो. ठीक आहे, म्हणून मी तुम्हाला परत एक वेळा सांगतो, तुम्ही जर भारत सेना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खूप मोठ्या सरकारी योजनांपासून तुम्ही वंचित राहू शकता. म्हणून तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सरकारने काढलेली प्रत्येक सरकारी योजना हे तुम्हाला भेटली पाहिजे, प्रत्येक सरकारी योजनेचा जो लाभ आहे हा तुम्हाला भेटला पाहिजे. म्हणून मित्रांनो, कुठल्याही परिस्थितीमध्ये भारत सेना यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि माझं चॅनल ओपन करून व्हिडिओ या फोल्डरमध्ये जा आणि सर्व व्हिडिओ तुम्ही त्याचे थंबनेल आणि हे थ्रू बघूनसुद्धा त्या ठिकाणी ओळखू शकता. ठीक आहे, असो. तर बघा मित्रांनो, हे जे कर्ज आहे याच्याकडे तुम्हाला काय करायचं आहे बघा, याच्याकडे तुम्हाला पाहिजे शेतीचा सातबारा, तुमचं बँक अकाउंट, तुमचं पास अकाउंट, तुमचं PAN card, PAN card xerox, Aadhaar card, Aadhaar card xerox, ठीक आहे, त्यांना शेतकरी असल्याचा पुरावा, शेतीचा सातबारा, हे सर्व घेऊन तुम्ही या ठिकाणी ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आहे आणि त्याला त्या ठिकाणी सांगायचं आहे आधार कार्डच्या माध्यमातून जी कर्ज मिळते आणि त्याच्यावर व्याज लागत नाही अशी योजना आहे. परत एक वेळा सांगतो, तुम्हाला त्या ठिकाणी थोडंसं म्हणायचं आहे, कारण काय बऱ्याच वेळा कसं आहे, तुम्हाला जर तुम्ही व्यवस्थित सांगलं नाही तर मित्रांनो कसं आहे, मग आपलं त्या ठिकाणी नुकसान झालं नाही पाहिजे ना. ठीक आहे, तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन सांगायचं आहे आधार कार्डच्या माध्यमातून जे कर्ज आपल्याला मिळते, बिनव्याजी कर्ज भेटते आधार कार्डकडून, म्हणजे आम्हाला आधार कार्डवरून जे पैसे भेटतात बिनव्याजी, आधार कार्डवरून जे कर्ज, असं फक्त सोपी सांगतो, आधार कार्डच्या माध्यमातून जे कर्ज भेटते आम्हाला ते कर्ज काढायचं आहे. तर मग त्याच्यामध्ये तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन हे प्रोसेस करून टाकू शकता. डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितलेच आहे. ठीक आहे, आणि अधिक माहितीसाठी तुम्ही यावेळेच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहितीसुद्धा वाचू शकता. तर बघा मित्रांनो, कुठलीही सरकारी योजनेचा लाभ घेण्याकरता, कुठलाही अर्ज करण्याकरता, कुठलाही फॉर्म भरण्याकरता दोन प्रक्रिया असतात, दोन पद्धती असतात. पहिली पद्धत म्हणजे असते सरकारी कार्यालयात जाऊन एक लेखी स्वरूपात अर्ज त्या ठिकाणी भरावा लागतो, याला म्हणतात ऑफलाईन पद्धत. ठीक आहे, परंतु खूप वेळखाऊ असते. वेळखाऊ असल्यामुळे सरकारी काम 10 महिने थांब, जे सरकारी कर्मचारी असतात मित्रांनो ते बऱ्याच ठिकाणी आपल्याला वेळखाऊ कामं करताना दिसतात, त्यांना खूप वेळ लागतो आणि एवढा आपल्याजवळ वेळ नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दुसरीच पद्धत मी तुम्हाला प्रिफर करेल. तुम्ही सरळ या ठिकाणी फॉर्म भरल्या जातात, जे प्रसिद्ध ग्राहक सेवा केंद्र असते, जिथे गर्दी तुम्हाला दिसते, त्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन, म्हणजेच जे सायबर कॅफे आहे, जे कम्प्युटर असते, जे कम्प्युटरचं दुकान असते, तिथं लोकं फॉर्म भरत असतात साध्या भाषेत, तिथे तुम्हाला जायचं आहे, तिथं फक्त एवढं सांगायचं आहे आधार कार्डवर जे कर्ज भेटते ते कर्ज आम्हाला पाहिजे, ठीक आहे. आधार कार्डच्या म्हणजे आधार कार्डवरून जे कर्ज भेटत असते ते आम्हाला पाहिजे असंच म्हटलं तो समजून जाईल. नंतर तो काय करेल, ते वेबसाईट ओपन करेल, तुम्हाला तुमचं नाव वगैरे ते फॉर्म वगैरे भरेल, तुमच्याकडून काय 50-100 असेल ते घेईन, पण तुमचं काम तो ॲक्युरेट करून त्या ठिकाणी देईन आणि निश्चितच तुम्हाला त्याला लाभ होईल. आणि विशेष म्हणजे या योजनेचं खासियत अशी आहे की याच्यावर मित्रांनो तुम्हाला व्याज लागणार नाही. बरेचसे लोक व्याजांमुळे या ठिकाणी खूप त्रस्त असतात, का टेन्शन येते बा व्याज कसं भरू, आता काय करू. पण तुम्हाला काहीच काळजी करायची गरज नाही मित्रांनो, ठीक आहे. व्याजसुद्धा या ठिकाणी तुम्हाला निश्चितच झिरो आहे मित्रांनो, व्याज भेटणार नाही तुम्हाला, ठीक आहे. आणि काहीही अडचण असली तर हक्कानं मला तुम्ही कमेंट करा मित्रांनो. मी भारत सेना तुमचा फॅन आहे, तुमचा मित्र आहे मित्रांनो, ठीक आहे. कारण माझी इच्छा आहे की ज्या सरकारी योजना मला माहिती होतात त्या सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, ते घराघरात पोहोचल्या पाहिजेत. कारण की मित्रांनो 50% 60% अशा सरकारी योजना आहेत की तू अजून खूप कमी लोकांना आणि जवळजवळ माहिती नाही आहे. फक्त छोट्या मोठ्या योजना पकडल्या आपण, PM किसान, लाडक्या बहीण, लाडक्या भाऊसारख्या, फक्त अशाच योजना ह्या लोकांना माहिती आहेत. बाकी शेतकरी पेन्शन योजना काय असते हे लोकांना माहिती नाही. शेतीला ताराचं कंपाऊंड बांधण्यासाठी पैसा भेटतो हे लोकांना माहिती नाही. विहीर बांधण्यासाठी, विहिरीत मोटर लावण्यासाठी पैसा भेटतो हे लोकांना माहिती नाही. शेतामध्ये खूप मत्स्य बीज पेरण्यासाठी पैसा भेटतो हे लोकांना माहिती नाही. एखादा धंदा उभा करण्यासाठी पैसा भेटतो हे लोकांना माहिती नाही. शेतीमध्ये एखादा बिझनेस सुरू करण्यासाठी पैसा भेटतो हे लोकांना माहिती नाही. अशा खूप गोष्टी आहे भावांनो की ती अजून लोकांना माहितीच नाही. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, तुम्ही जेव्हा बरेचसे लोक शेतामध्ये जेव्हा आपण काहीतरी धान काढतो किंवा जे रोटावेटर आणून ते करतो, ते शेतातले अवजार असतो, ठीक आहे. कडबा कुट्टी मशीन असते, कडब्याची मशीन, तर आपण खूप पैसे देऊन सांगतो, परंतु त्या लोकांना हे माहिती नाही आहे की सरकारने त्यांना या ठिकाणी खूप पैसे या ठिकाणी त्यांना भेटतात स्वतःची मशीन विकत घेण्यासाठी, ठीक आहे. मी त्याच्यावर पण व्हिडिओ बनवलेले आहेत भावांनो. म्हणून मी तुम्हाला एकच विनंती करेल, तुम्ही जर भारत सेना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या, कारण मी माझ्या व्हिडिओमध्ये भावांनो खूप डिटेलमध्ये माहिती सांगत असतो, ठीक आहे. जेणेकरून शेतकऱ्यांनी इतर कुठला व्हिडिओ बघायचा त्याला काम पडलं नाही पाहिजे, त्याला पूर्ण माहिती एकाच व्हिडिओ भेटली पाहिजे, ठीक आहे. आणि काहीच काळजी करू नका, व्हिडिओ जर समजला नाही तर व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन आहे, दाबून त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती संपूर्ण वाचून घ्यायला शिका. त्याचबरोबर मी शॉर्ट्स टाकत असतो 30 सेकंदाचे, 1 मिनिटाचे, ते तुम्ही बघा मित्रांनो. आणि हे बघा, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर लाईक कोपऱ्यात लाईकचं बटन करा, जबरदस्ती नाही भावांनो, पण जर खरंच आवडला असेल तर लाईक करून टाका आणि कमेंट करा मला तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला आणखी कोणत्या प्रकारच्या योजनेची माहिती पाहिजे हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सांगू शकता, ठीक आहे भावांनो. सर्वांचा तुमचा दिवस शुभ जावो, ठीक आहे. आणि काही अडचण आली तर मला नक्कीच सांगा, ठीक आहे. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेमध्ये. त्यासाठी सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.